तुमच्याकडे जर रेशन कार्ड असेल आणि तुम्ही जर प्रत्येक महिन्याला राशन दुकानातून राशन घेत असाल तर मग तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण आता राशन वितरित करत असताना काही महत्त्वाचे बदल हे होणार आहे. जर कुठे कुणी राशन वितरक राशन कार्ड धारकांना मिळणाऱ्या राशनमध्ये गडबडी करण्याचा प्रयत्न करत असेल, कुठली धांदली करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर मात्र आता त्याला वचक बसणार आहे व लाभार्थ्यांना देखील त्यांच्या वाट्याचे जे मासिक राशन आहे ते योग्य स्केलमध्ये व योग्य लाभार्थ्याला मिळणार आहे. मग नेमकी कोणता निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे? तर पहा मित्रांनो, रेशन दुकानांमध्ये आता 4G e-POS machine व IRIS स्कॅनची सोय करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने घेतला आहे. रास्त भाव दुकानांमध्ये उपलब्ध करून देण्यात येणारे नवीन e-POS machine 4G व IRIS scanner या तंत्रज्ञानासह उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, e-POS machine तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे, ज्यामध्ये फिंगरप्रिंटची पडताळणी करून लाभार्थ्यांची ओळख ही पटवली जाते. आता IRIS स्कॅनचाही वापर केला जाणार आहे. मित्रांनो, IRIS स्कॅनरने डोळ्यातील रेटिना स्कॅन केला जातो. यामुळे आधार कार्डवरील फिंगरप्रिंट्स उपलब्ध नसल्यास किंवा काही अडचण असल्यास आधार पडताळणी करताना व लाभार्थ्यांची ओळख पटवण्यात बऱ्याच अडचणी येतात. त्यामुळे आता आधार संलग्न हाताचे ठसे घेण्यास काही अडचण असल्यास डोळ्यांचे स्कॅन केले जाणार आहे आणि त्यामुळे निश्चितच रेशन धान्य वितरित करत असताना रेशन वितरण प्रक्रियेमध्ये अधिक पारदर्शकता व सुलभता ही निर्माण होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, रेशन दुकानांमध्ये 2G 3G e-POS machine ज्या बसवण्यात आल्या होत्या ती सेवा देणाऱ्या संस्थांचा कालावधी संपुष्टात आल्याने रास्त भाव दुकानांमध्ये नवीन e-POS machine बसवण्याकरिता जे टेंडर काढण्यात आलेले होते ती प्रक्रिया पूर्ण होऊन आता नवीन टेंडरनुसार रास्त भाव दुकानांमध्ये नवीन e-POS machine 4G व IRIS scanner या तंत्रज्ञानासह उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.